आताची ब्रेकिंग न्यूज अशी येऊन आली की परतवाडा चिखलदरा महामार्गावर धामणगाव गळी धामणगाव गळी झाला ना तिथंबा त्या ठिकाणी एक ट्रॅव्हल आणि फोर व्हीलरवाल्याचा काही धक्का लागला म्हणजे एका मेगा गाडीले, तर दोन्ही बाजूनं लैनीच लैनी लागलं आणि त्यात वरून पाणी चालू. लोकले भल्लाच मनस्ताप सहन करायची गोष्ट सध्या Gavran ninety ब्रेकिंग न्यूज येत आहे. पाना गाड्या किती मोठ्या थांबल्या आणि नेमकी घटना झाली म्हटलं ते आपल्या हे फॉरेस्टचा नाका नाही काय त्या ठिकाणी, त्याच्यानं एवढ्या मोठ्या गाड्या त्या ठिकाणी जमा झाल्या. दोन्ही इकडे दोन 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 किलोमीटरच्या गाड्या लागल्या होत्या. आता त्यातल्या त्यात चिखलदऱ्याला जाणारे लोक आणि कोण्या पद्धतीचे लोक असतात तुम्हाला माहीत आहे. तर ट्रॅव्हलर आणि एक फोर व्हीलर याच्यात काहीतरी तितंबा झालता म्हणते तो. आता तो तितंबा त्याचा लस टाईम चालला ना बाबा, तो त्याचा तितंबा इतका टाईम चालला म्हणजे रोडवरच तितंबा, त्याच्यानं दोन्ही इकडून वाहनाच्या इतक्या लंब्या लाईनी लागल्या की बापा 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 काय पहा लागते. आणि त्यात वरून पाणी जर म्हणसाल तर आपल्या इकडं पाणी सुद्धा देऊन नाही राहिलं. तर हे ब्रेकिंग न्यूज येऊन आली Gavran ninety पाना लंब्या लचक गाड्या. आणि तो धामणगावचा स्टॉप आहे की नाही पुराच्या पुरा भरून गेला होता. पण शेवटी मग त्यानंच काय ते जे गोळ मानलं ते चालले गेले. पण इतक्या टायमात त्या ठिकाणी एवढी ट्रॅफिक जाम झाली होती, एवढी ट्रॅफिक जाम झाली होती की लोक लागे वज्रच कटायले होते. तर हे ब्रेकिंग न्यूज सध्या Gavran ninety होता की चिखलदरा करून येणाऱ्या जे लोक आहेत की नाही याच्यात एका किरकोळ गोष्टी होऊन झाला ना, मतलब आता काही धक्का का लागला असेल गाडीचा. आता एवढ्या मोठ्या तितंब्यात तो रोड लहान चुकला रोड आहे, एखादा धक्का लागला असेल त्याच्यानं हा एवढा मोठा तितंबा झाला. आणि त्याच्या किरकोळ तितंब्यापायी बाकीच्या लोकांना वज्रच मनस्ताप झाला ना. आणि ब्रेकिंग न्यूज आपलं चॅनल Gavran ninety, कोण्या टीमची बातमी, कुठची बातमी, कशी बातमी पाहायला भेटते Gavran ninety. Dhamangaon गळीच्या नाक्यावर की नाही दोन टू म्हणजे फोर व्हीलरवाल्याचा वाद झाला आणि त्यानं भल्ला तितंबा केला.
वृंदावनाशिवाय तुळशीला शोभा नाही, तुळशीशिवाय अंगणाला शोभा नाही. जसे नटल्याशिवाय मुलींचे सौंदर्य खुलत नाही, उत्तम पोशाखाशिवाय व्यक्तीचे व्यक्तिमत्व झळकत नाही, तसेच जय श्री कृष्णा फॅशनमधून कपडे घेतल्याशिवाय लोकांना चैनच पडत नाही. तर मग चला, आपले विश्वासाचे नाते जपणाऱ्या जय श्री कृष्णा फॅशनमध्ये करूया संपूर्ण परिवाराची खरेदी. जय श्री कृष्णा फॅशन, सदर बाजार.